नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री, नाटक, मालिका, चित्रपट तसेच बिग बॉस सीझन 5मध्ये झळकलेली अभिनेत्री म्हणजेच आरती सोळंकी. ती सध्या काही ना काही कारणाने सतत चर्चेत येत असते. काही महिन्यापूर्वी तिने तिच्या ट्रान्सफॉर्मेशनने सर्वांना थक्क केले आहे. तिने 10 ते 12 नाही तर जवळपास 50 किलो वजन घटवले होते. त्यामुळे तिचा फिटनेस पाहून सर्वजण तिचे कौतुक करत होते. ती सोशल मीडियावर देखील खूप सक्रिय असते. तिने नुकताच एक व्हिडिओ शेअर केला आहे. यातील तिचा लूक पाहून सर्वच हैराण झाले आहेत. यात तिने तिचे केस बारीक केल्याचे दिसून येत आहेत. तिचा हा अवतार पाहून तिला काय झालं आहे असा प्रश्न प्रेक्षक वर्गाला पडला आहे. काय होतीस आन काय झाली असे चाहते तिला प्रश्न विचारत आहेत. आरती सोळंकीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. बिग बॉस या रियालिटी शोमध्ये ती दिसली होती. वृंदावन या सिनेमात देखील ती झळकली आहे. याशिवाय फोर इडियट, येड्यांची जत्रा, लूज कंट्रोल या चित्रपटात तिने काम केलं आहे. ठिपक्याची रांगोळी या मालिकेतही ती दिसली होती. जरा जपून दांडा धर या गाण्यात तिनेच नृत्य केले आहे. तसेच ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमात ती शेवटची दिसली. आरती सोळंकी हिला तिच्या वजनाबद्दल खूप हिणवले जात होते. त्यामुळे तिने तब्बल 50 किलो वजन कमी केले आहे. पण तिने तिचे डोक्यावरचे केस बारीक का केले आहे याबद्दल तिने अजून काही भाष्य केले नाही. तर मंडळी, अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.